आपल्याला 10 वाजल्यानंतर स्पीकरवरती बोलता येणार नाही. आपण सुसंस्कृत आणि सुशिक्षित माणसं आहेत, आपण नियमभंग करायचे नाही. आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित आपल्या व्यासपीठावरती सुजित दादा आणि सगळेच महायुतीचे मान्यवर, आपण सगळे लोक जे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने मी आतापर्यंत फक्त ऐकलेलं होतं, पण आज सुजित दादांनी पाहिलं की ही लोक तुमच्यावरती किती प्रेम करतायत. सुरुवातीचं प्रास्ताविक, त्याच्यानंतरचं योगेश दादाचं भाषण आणि राहुल दादाचं भाषण इतक्या सविस्तर झालंय की आता मला बोलायला काही ठेवलेलं नाहीये. तरी पण मी तुम्हाला आश्वासित करते, विश्वास देते की ही निवडणूक ही उमेदवार आदरणीय काशीनाथ दाते सर लढत असले तरी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपले सुजित दादा आहेत, आपल्या महायुतीचे सगळेच नेते आहेत. त्याच्यामुळं ही आपली सत्ता आली आणि आपला उमेदवार जरी निवडून आला, जरी म्हणजे तो येणारच आहे, पण उमेदवार निवडून आल्यानंतर कोणीही मनात शंका बाळगू नये. दुसऱ्या लोकांसारखं वनवे काही होणार नाही, सगळ्यांना विश्वासात घेऊनच होणार आहे. आणि जशी आपण सगळ्यांनी मागणी केली तसं दाते सर हे सुजित भाऊंना बाजूला ठेवून किंवा सुजित दादांना न सांगता काहीच करणार नाही, असं दिलीप दादा तुमच्या वतीने मी शब्द देते. कारण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुजित दादा तुम्हाला माहिती नसेल, पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बऱ्याच तुमच्या कार्यकर्त्यांचे मला देखील फोन येत होते. आता तुम्ही विचार करता मला का फोन येत होते, पण ही उमेदवारीचे जेव्हा जेव्हा सगळी लोक तिथं दादांना मागायला येत होते तेव्हा तेव्हा मी तिथे होते आणि यांना सगळ्यांना असं वाटलं मी उमेदवारी देणार आहे. पण खूप लोकांनी खंत व्यक्त केली. पण सुजित दादांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने खरं तर आभार व्यक्त करते की फक्त दादांच्या एका शब्दावरती त्यांनी दाते सरांच्या खांद्याला खांदा लावून दाते सरांची सावली असल्यासारखं काम चालू केलेलं आहे. आणि आता जसं योगेश दादांनी सांगितलं की नावातच जीत आहे, ते असल्यामुळे आता आपल्याला विजयाची पर्वा नाहीये, फक्त हा विजय ऐतिहासिक झाला पाहिजे. योगेश दादांनी सांगितलं की विकास इथं कुठंच झालेला नाही, विकास कुठं गेलेला आहे. मी लगेच विकास दादाकडे हसत बघत होते की विकास हा दाते सरांसोबत आहे. त्याच्यामुळे काल आपल्या विरोधकांनी एका कालच्याच सभेमध्ये सांगितलं की मी केंद्रातून निधी खेचून आणणार आहे, केंद्रात सत्ता ही महायुतीची आहे, मग आता हे कसं काय विकास खेचून आणणार आहेत? मला तुम्हाला सांगायचंय, केंद्रात महायुतीची सत्ता आहे, राज्यात देखील महायुतीची सत्ता येणार आहे आणि त्यासाठी आपल्या उमेदवाराला आपण ऐतिहासिक मताधिक्याने निवडून देणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीने गेली 40 वर्ष तुमच्या सगळ्या नागरिकांची सेवा केलेली आहे. कुठलीही अपेक्षा न बाळगता फक्त आणि फक्त समाजकार्य आणि सेवेत 40 वर्ष घातलेली आहे. अशा व्यक्तीच्या आपल्या पाठीशी उभं राहायचं आहे. खरं तर वसंतदादांचा मी दुर्दैवाने त्यांचा कधी सहवासही पाहू शकले नसते, परंतु त्यांचा वारसा जपत आलेले सुजित दादा आणि वसंतदादांच्या तालमीत वाढलेले आदरणीय दाते सर असे दोन्ही व्यक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काही काळजी करायची गरज नाहीये. फक्त आता तुम्ही सगळ्यांनी जेव्हा दादा उभं राहतील तेव्हा आश्वासित करा, कारण इथे दिलीप दादा पण आहेत की आपण सगळे मोठ्या मताधिक्याने, आपणच नाही आपल्या आजूबाजूचे सगळे. योगेश दादा, तुम्ही बोललात, मला फार छान वाटलं, परंतु आता हे 5 दिवस हे फार वैऱ्याची आहेत. एकाला धमकी आली, अजूनही सगळ्यांना येऊ शकते. घाबरायचं तर काही कारणच नाही, फार क्षुल्लक गोष्ट आहे असं माझ्या आपल्या आधीच्या एका गावात सुजित दादा म्हणलेले. परंतु डोळ्यात तेल घालून आपल्याला आपल्या उमेदवारासाठी झटणं गरजेचं आहे. विजय समोर दिसत असला तरी तो विजय चांगला करण्यासाठी आपल्याला फार कष्ट घेणं गरजेचं आहे. आपण सगळे मोठ्या संख्येने येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करून आपल्या घड्याळाच्या उमेदवाराला, महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने विधानसभेत पाठवा. जरी सरांची शेवटची निवडणूक असली तरी आपल्याला घड्याळाचा, महायुतीचा जो वारसा आहे तो या मतदारसंघात कायमस्वरूपी टिकून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसमोर मी फक्त विनंतीच करू शकते आणि मला विश्वास आहे माझ्या विनंतीला आपण सगळे मान देणार आहात. त्यामुळे मी आता डायरेक्ट सुजित दादांना विनंती करते की आपण 2.5 मिनिटच बोला आता.